नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्रामसेवक या पदासाठी किंवा अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदासाठी जर आपण बघितलं तर झेडपीची जाहिरात आली होती दोन हजार तेवीस मध्ये. त्याचे काही विद्यार्थ्यांचे डीव्ही आत्ता चालू झालेले आहेत, जे की कोर्टामध्ये केसेस चालू होत्या. मग या डीव्हीमध्ये काही विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की कंत्राटी ग्रामसेवकाला M S C I T compulsory लागतं का किंवा संगणक अर्हता कंपल्सरी आहे का? तर यस, जाहिरात आपण जर बघितली तर जाहिरात मी तुम्हाला एकदा परत दाखवतो. त्या संदर्भातले काही जी आर आहे, जी आर पण दाखवतो. संगणक अर्हतेबाबत जी आर नुसार काही विद्यार्थ्यांना सवलत आहे, ती काय आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. संगणक अर्हतेचं प्रमाणपत्र नसेल तर दुसरं कोणतं प्रमाणपत्र असेल तरी तुम्हाला इथे डीव्हीला काही प्रॉब्लेम येणार नाही, ते पण मी तुम्हाला सांगतो. आणि एक महत्त्वाची बातमी, अपकमिंग येणाऱ्या जाहिरातीबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगतो मी की मनपाच्या जाहिराती सहा हजार प्लस बघा आता कोण कल्याण, डोंबिवली, जळगाव आणि नाशिकच्या काही प्रोसेस चालू झालेल्या आहे बघा. सहाशे सातशे प्लस जागांसाठीच्या ह्या जाहिराती येणार आहे एक एक मनपाची. आदिवासी विभाग जर बघितला तुम्हाला दहा हजार प्लस जाहिरात पदांसाठी जाहिरात येणार आहे. अन्न औषध विभागाची आता एक जाहिरात ऑलरेडी ऑलरेडी छप्पन पदांसाठी, यांच्यासुद्धा जाहिराती दहा हजार प्लस पदांसाठीच्या अपेक्षित आहे. वन विभाग बारा हजार प्लस पदांसाठी जाहिरात येणं अपेक्षित आहे. लेखा कोषागार साडेचारशे प्लस पदांसाठी जाहिरात येणार आहे. जलसंपदा पंधराशे जागांसाठी जाहिरात येणं अपेक्षित आहे. M P S C combine group B आणि सी ची पंधरा हजार पदांसाठी जाहिरात येणं अपेक्षित आहे. नगर परिषद जवळपास साडेचारशे पाचशे प्लस विद्यार्थ्यांसाठी पदांसाठी जाहिरात येणं, त्याचप्रमाणे इतर सरळ सेवेच्या भरपूर जाहिराती येणं अपेक्षित आहे, ज्यामध्ये मराठी, इंग्लिश, मॅथ, रिझनिंग आणि जी के जी एस असतं. त्या संदर्भातली ignite academy कडनं बॅच आपण लॉन्च केली आहे. पन्नास टक्के पंचवीस टक्के ऑफमध्ये ही बॅच आहे. चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टी batch चालू झाली सोळा सप्टेंबरपासून. ज्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या जाहिरातीसाठी तयारी करायची असेल तर ऑलरेडी विद्यार्थी तयारी लागलेले आहेत, तुम्ही पण तयारी लागा, त्यासाठी ही बॅच तुम्ही परचेस करू शकता ignite academy च्या ॲपवरनं. ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्ड आहे. त्या बॅचमध्ये पूर्ण तुम्हाला सिलेबस शिकवलं जाणार आहे, पी डी एफ नोट्स आहे, टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, अनलिमिटेड व्ह्यू आहे. लाईव्ह जर बघता नाही आलं तर किती वेळेस तुम्ही ते लेक्चर अनलिमिटेड व्ह्यू आहे, किती वेळेस बघू शकतात, एक वर्षापर्यंत व्हॅलिडिटी असणार आहे. सो यासाठी कुपन कोड वापरायचा आहे tcs पंचवीस नावाचा कुपन कोड. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो बघा. ग्रामसेवक पदासाठी M S C I T प्रमाणपत्र लागते का? भविष्यात ग्रामसेवक पदासाठी जाहिरात येणार असेल तर तुम्हाला याची तयारी करून ठेवावी लागणार आहे. M S C I T प्रमाणपत्रात कुणाला सूट दिलेली आहे आणि जी आर काय सांगतात टायपिंग प्रमाणपत्र आणि संगणक अर्हतेबद्दल, ते पण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. बघा, वन बाय वन आपण बघूया. जाहिरात दोन हजार तेवीसची आहे. ह्या जाहिरातीमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला कंत्राटी ग्रामसेवक आणि पशुधन पर्यवेक्षक या पदासाठी संगणक अर्हतेचं प्रमाणपत्र लागणारच आहे. जाहिरातीमध्ये पण सांगितलं. अजून एक जाहिरात दोन हजार एकोणावीसची मी तुम्हाला दाखवतो बघा. ही दोन हजार एकोणावीसची जाहिरात आहे. यामध्ये पण तुम्हाला सांगितलं कंत्राटी ग्रामसेवक या पदांकरता सेवा प्रवेश नियमात नमूद नमूद प्रमाणे अर्ज करतानाच वरील प्रमाणे संगणक अर्हता प्राप्त करणे बंधनकारक आहे. एकोणावीस नंतर तेवीसला जाहिरात आली, या दरम्यान काही जी आर वगैरे आले नाहीये, म्हणजे एम एस सी I डीचं सर्टिफिकेट बाबत बदलाबाबत काही जी आर आलेलं नाहीये. मग यामध्ये तुम्ही जर बघितलं संगणक अर्हतेबाबतचा एक जी आर मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे आता हे तर क्लिअर आहे की तुम्हाला कंत्राटी ग्रामसेवक आणि पशुधन पर्यवेक्षक, मी अंगणवाडी म्हटलं असेल तर परत करेक्ट करा मला, पशुधन पर्यवेक्षक आणि ग्रामसेवक, कंत्राटी ग्रामसेवक या दोन्ही पदांसाठी M S C I T किंवा संगणक अर्हतेचं प्रमाणपत्र लागतच आहे. आता लागत आहे पण काही विद्यार्थ्यांकडे नसेल तर त्यांना ऑप्शन मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. एक जी आर मी तुम्हाला दाखवतो. हा जी आर आहे, हा जी आर आहे दोन हजार जुलै दोन हजार अठराचा बघा, सोळा जुलै दोन हजार अठराचा हा जी आर सांगतो. तुमच्याकडे जर टायपिंगचं सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला गरज नाही M S C I T सर्टिफिकेटची किंवा संगणक अर्हतेची. मग काय आहे जी आर? संगणक अर्हतेबाबतचा जी आर आहे. हा जी आर आहे सोळा जुलै दोन हजार अठराचा जी आर आहे. या त्यांनी काय सांगितलं थोडक्यामध्ये तुम्हाला मी खाली घेऊन जातो. ज्यांचं बघा ग्रॅज्युएशन हे इंजिनिअरिंगमध्ये झालं असेल तर इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना M S C I T किंवा संगणक अर्हता सर्टिफिकेट लागत नाही. काही विद्यार्थ्यांना नववी दहावी अकरावी बारावीला जर कम्प्युटर विषय होता तर त्या विद्यार्थ्यांनाही संगणक अर्हता सर्टिफिकेट लागत नाही. शहाऐंशी वेगवेगळे कोर्स आहे सहा सहा महिन्याचे कम्प्युटरचे, ते जर कोर्स तुमचे त्याच्यामध्ये येत असतील तर त्या विद्यार्थ्यांना सुद्धा M S C I T certificate लागत नाही. याबद्दलचे ऑलरेडी मी व्हिडिओ घेतलेले आहे, पाठीमागे व्हिडिओ तुम्ही चेक करा. आता या व्हिडिओमध्ये सांगतो, टायपिंग तुमचं जर झालं असेल, टायपिंगचं कोणताही सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल, सहा महिन्याचा कोर्स केलेला टायपिंगचं सर्टिफिकेट ते कोणतं ते पण मी तुम्हाला सांगतो. ह्या जी आर मध्ये सांगितलंय, यामध्ये ते जर सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर तुम्हाला इथे type M S C I T certificate लागणार नाही. हा जी आर बघा, हा जी आर मी काय सांगतो बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद एम एस सी पुणे मार्फत सुरू करण्यात आलेल्या government certificate in computer typing basic course, ज्याला G C C T B C म्हणतो आपण, हे जर कोर्स असेल तुमच्याकडे बघा, basic course in computer typing Marathi English Hindi तिघांचे कोर्स तीस शब्द प्रति मिनिट सहा महिन्याचा कालावधीचा हा कोर्स आहे. त्याचप्रमाणे basic course in computer typing Marathi English Hindi चाळीसचा जरी असेल, हे दोन्ही सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर M S C I T किंवा संगणक अर्हतेचं सर्टिफिकेटची गरज तुम्हाला नाहीये. बघा इथे त्यांनी सांगितलंय शासन पूरक पत्रक आहे. काय शासन पूरक पत्रक काय सांगते तुम्हाला, चार फेब्रुवारी दोन हजार तेराचा जी आर होता, त्यामध्ये हे पूरक पत्रक आहे. रोजीच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्यात येईल खालीलप्रमाणे नवीन अभ्यासक्रमाचा समावेश करण्यात येत आहे. म्हणजे याच्यात तुम्ही प्रस्तावनेमध्ये थोडक्यात जर गेला तर तुम्हाला सगळं सापडेल. बघा प्रस्तावनेमध्ये काय असेल त्यांनी बघा, यामध्ये सामान्य प्रशासन विभाग आहे, यांनी सांगितलंय संगणक अर्हता परीक्षा उत्तीर्ण करून प्रमाणपत्र सादर करण्यासाठी मुदतवाढ देणे व धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी गठीत करण्यात आली ही समिती होती. या समितीची बैठक झाली आणि त्यामध्ये सांगितलंय काय, एम एस सी मार्फत सुरू करण्यात आलेल्या government certificate in computer typing basic course G C C T B C तीस आणि चाळीस तीस आणि चाळीस याबाबत या सहा महिने कालावधीच्या अभ्यासक्रमाचा संदर्भ क्रमांक एक मधील शासन निर्णयात समावेश करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि ती आता केलेली आहे. अजून तुम्ही प्रस्तावनेत गेलात तर अजून डिटेल्स तुम्हाला भेटेल, पण इन इन शॉर्ट तुम्हाला सांगायचं म्हटलं तर हे त्यात ऍड झालेलं आहे. बघा काय, संगणक अर्हतेबाबत वेळी शासन निर्णय पारित करण्यात आले असून संगणक अर्हतेसाठी ग्राह्य धरण्यात येणाऱ्या अभ्यासक्रमासंदर्भातील अद्ययावत तरतुदी संदर्भाहीन चार फेब्रुवारी दोन हजार तेराच्या शासन निर्णयामध्ये विहित केल्या आहेत. शासन निर्णयामध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे मार्फत सुरू करण्यात आलेल्या government certificate in basic computer टायपिंग बेसिक कोर्स जो की तुम्हाला मी आत्ता बोललो, ह्या सहा महिन्यांच्या काळाचा अभ्यासक्रमाचा समावेश नव्हता. या अभ्यासक्रमांचे M S C I T संगणक अभ्यासक्रमातील समकक्ष विषय शिकवण्यात येतात. सो ज्यांच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट आहे त्यांना ते सर्टिफिकेट तुम्ही जरी आता डीबीला घेऊन गेलात तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्हाला अडवणूक केली जाणार नाही. आणि इथून पुढे लक्षात घ्या, ज्या ज्या पदांसाठी संगणक अर्हता लागणार आहे त्या कंपल्सरी लागणारच आहे, त्या पदांसाठी तुम्ही टायपिंगचं सर्टिफिकेट वापरू शकता. हा GR अवेलेबल आहे, काळजी करू नका. ओके, या संदर्भात अजून काही माहिती लागली तर नक्की कळवा. ignite academy कडे अपकमिंग ज्या जाहिराती येणार आहे, खूप जाहिराती मोठ्या प्रमाणात येणार आहे, ह्या जाहिरातींसाठी तुम्ही तयारीत राहा. बरेचसे विद्यार्थी तयारी लागलेले आहे. जाहिरात आल्यानंतरही तयारी करणं एक मॉब असतो, पण तुम्ही आत्ताच तयारी केली तर ह्या कमी कालावधीमध्ये किंवा येणाऱ्या जाहिरातीमध्ये लवकरात लवकर सिलेक्शन तुमचं होऊ शकतं. त्यासाठी ignite academy ची बॅच आहे, पंचवीस टक्के ऑफ आहे. लगेच तुम्हाला हे ॲप आहे, ॲप डाउनलोड करा, सरळ सेवा बॅच घ्या, सरळ सेवा सर्वविषयक बॅच घ्या. तुम्हाला ही बॅच लगेच अवेलेबल होणार आहे. डायरेक्ट लेक्चर चालू आहे, लेक्चर पाहायला हरकत नाही. किती वेळेस लेक्चर बघू शकता, कधी बघू शकता, टाइम नाही आहे, अनलिमिटेड व्ह्यू आहे, त्याला लिमिट पण नाही आहे. सो नक्कीच जॉब करणारे महिला असतील त्यांनी सुद्धा ह्या बॅचला जॉईन करा, कारण फार कमी फीमध्ये ही बॅच तुम्हाला अवेलेबल आहे. सो त्यासाठी कोड तुम्हाला वापरायचा बॅच घेताना T C S twenty five. अडचण वाटली तुम्हाला बॅच घेताना तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला कॉल आपण अवश्य करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.